टी ट्वेंटी वर्ल्ड कप वेळापत्रक जाहीर या दिवशी होणार भारत पाकिस्तान सामना तर भारताचे सामने किंवा आणि कोठे होणार आहेत हे सर्व आपण या हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी तर मित्रांनो काल म्हणजे पंचवीस नोव्हेंबर रोजी वर्ल्ड कप वेळापत्रकाची घोषणा झालेली आहे तर आपण पाहणार आहोत भारतीय टीमचे संपूर्ण वेळापत्रक भारतीय टीम कोणत्या टीमसोबत खेळणार आहे भारत पाकिस्तान सामना हा किती तारखेला होणार आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात तर मित्रांनो सात फेब्रुवारी या दिवशी वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे सात फेब्रुवारी ते आठ मार्च या एक महिन्यामध्ये वर्ल्ड कप खेळवला जाणार आहे यामा या वर्ल्डकपमध्ये वीस टीमा सहभागी होणार आहेत या वर्ल्डकपमध्ये चार ग्रुप पाडण्यात आलेले आहेत भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये हा वर्ल्ड कप खेळला जाणार आहे पाकिस्तानची टीम भारतामध्ये खेळण्यास येणार नाही पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकेमध्ये होणार आहेत तर आपण पाहूया भारताचे संपूर्ण वेळापत्रक तर भारताचा पहिला सामना सात फेब्रुवारी रोजी यू एस ए विरुद्ध होणार आहे हा सामना मुंबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे नंतर बारा फेब्रुवारीला भारत विरुद्ध बिया हा दुसरा सामना खेळला जाणार आहे हा सामना दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर तिसरा सामना कोलंबो विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना पंधरा फेब्रुवारी रोजी कोलंबोच्या मैदानावरती खेळला जाणार आहे नंतर अठरा फेब्रुवारीला विरुद्ध नेदरलँड हा भारताचा शेवटचा सामना खेळला जाणार आहे यानंतर सुपर आटचे सामने होणार आहेत नंतर सेमीफायनल फायनलचे सामने होणार आहेत तर मित्रांनो आपणास काय वाटते सुपर आठमध्ये तर भारत पोचणार आहे कारण भारतापुढे यू एस ए नेमबिया पाकिस्तान आणि नेदरलँड हे चार दुबळे संघ आहेत तर भारताची टीम सेमीफायनल फायनलमध्ये प्रवेश करेल का किताब आपल्या नावावरती कतील का आपणास काय वाटते आपण कमेंट शेशनमध्ये सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा